तुम्हाला अनुभव आले का की तुमची ही चळवळ सुरू होतानाच तुम्हाला काही विरोध झाले का, काय प्रॉब्लेम आले का? हं.
की महर्षी कर्वेनं जसं केलं होतं विधवेसोबत लग्न, तसं तुम्ही करून टाका, असा तो बोलला.
हं. हं, हं, हं.
मी त्यांना ती महिला, एखादी महिला लग्न करत नसेल तर तिचं मूळ कारण जर कोणतं असेल तर पहिलं एक मूळ कारण आहे की तिचा तिच्या मुलांमध्ये असलेला जीव. तर सतीचा कायदा त्या काळात केला तसा विधवा बंदीचा कायदा आता झाला पाहिजे.
सरकारकडून, प्रशासनाकडून अ, विधवा पेन्शन योजना राबवली जाते, पण तुम्हाला काय वाटतं की ती कितपत यशस्वी आहे, कितपत त्या महिलेपर्यंत पोहोचते, किती विधवा आहेत, त्यांच्या त्यांचा रोजगार काय आहे, त्याचा काही डेटा प्रशासनाकडे किंवा कोणाकडे असतो का?
तर मी माझ्या एका जिल्हा परिषद मतदारसंघाच्या याच्यावरून मी सांगतो की माझ्या एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जवळपास पंधराशे महिला या माझ्या कार्यक्रमाला येतात.
हं.
त्या पंधराशे महिला तिथे विधवा महिला आहेत. म्हणजे एका याच्यामध्ये तर असा जर विचार केला आपण सगळा तर किमान एका जिल्ह्यामध्ये किमान दीड लाख ह्या विधवा महिला आहेत.
हं, हं, हं.
जसं विनंती आहे सरकारला की सरकारने जशी जनगणना करतो आपण तशी विधवांची जनगणना केली पाहिजे. तर त्यांनी वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी शपथ घेतली की आम्ही आमच्या गावामध्ये आजपासून कोणत्याही पद्धतीची विधवा प्रथा पाळणार नाही.
हं.
मला विश्वास आहे एक दिवस असा येईल की विधवा हा शब्दच या महाराष्ट्रातला, या देशातला चालला जाईल.